Audio Jungle.
दादा, काय नेमकं म्हणजे आज
साहेब, काय सुनावणी झाली आज कोर्टामध्ये आणि काय निकाल देण्यात आला? नोटीसीचं काय सांग?
ते आज जे आहे कस्टोडियल डेथच्या संदर्भात मॅजिस्ट्रेटने इन्क्वायरी करावी एवढं एकच प्रावधान आहे. पण मॅजिस्ट्रेटच्या इन्क्वायरी नंतर कोणी निर्णय घ्यायचा, कसा निर्णय घ्यायचा, त्याची पुढची इन्क्वायरी कशी करायची या अपुरा आहे. आणि म्हणून आम्ही असं कोर्टाला असं म्हटलं की याच्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी हे कोर्टाच्या कस्टडीमध्ये असताना त्यांचा मृत्यू झालेला आहे. तेव्हा पुढची कारवाई जोपर्यंत असेंब्ली करत नाही किंवा पार्लमेंट करत नाही तोपर्यंत कोर्टाने नियमावली तयार करून त्याची पुढची कारवाई कशी झाली पाहिजे याची गाईडलाईन्स ले डाऊन करावं. त्या संदर्भात असं कोर्टाने मान्य केलं आणि एकोणतीसला हिअरिंगला ठेवलेलं आहे. शासनाला त्यांनी नोटीस काढलेली आहे का तिथे आम्ही असं एस आय टीची सुद्धा मागणी करतो आहोत की एस आय टी नेमण्यात यावी. पण ही एस आय टी सरकार नेमणार नाही तर कोर्ट नेमेल आणि ती कोर्टाच्या अंडर राहील असं आम्ही प्रेयर त्या ठिकाणी केलेलं आहे. आता कोर्ट ग्रांट करतं का ते बघणं महत्वाचं.
पण कन्सिडर केले असं कोर्टानं म्हटलंय ना की तुमची याचिका कन्सिडर झाली.
त्यावर कोर्टाने
ते आमचे कन्सिडर म्हणजे ती नोटीस नोटीस काढली म्हणजे त्यांनी कन्सिडर केलं हे होतच.
कन्सिडर
बदलापूर प्रकरणाशी तुम्ही संबंध जुळवण्यास सांगितलेलं आहे, नेमकं दोन्ही सिमिलर कसे आहेत?
तुम्ही
ते ते बदलापूरमधली सुद्धा कस्टोडियल देत आहे, पण बदलापूरच्या ह्याच्यामध्ये असणारं एमिनिस क्युरिया म्हणजे ते आई वडिलांनी ती पिटिशन विड्रॉ केलेली आहे, कोर्टाने माणूस उभा केलेला आहे आणि त्यांच्या मार्फत कोर्ट चालवतोय. त्याच्यामुळे तिथे काही कमतरता आहे, ती कमतरता मला वाटतं या पिटिशन मार्फत आम्ही असणारा दुरुस्त करू, एवढं त्याच्यामध्ये आहे.
न्यायाधीशांनी सुपरविजन करावं अशी तुम्ही भूमिका घेतलेली आहे.
तुम्ही जे बदलापूर
हो, माझं म्हणणं असं आहे की त्याच्यामध्ये आरोपी जो आहे ते राज्य शासनच आरोपी आहे आणि राज्य शासन आरोपी असल्यामुळे इन्क्वायरी कशी होते याचं त्यांना आम्ही असं नमुना दाखवला आणि त्याच्या आधारे आम्ही असं म्हटले की गाईडलाईन ज्या येतील त्या गाईडलाईन्समध्ये मॉनिटर हे कोर्टाने केलेलं अधिक चांगलं राहील. तर कोर्ट म्हटलं की आपण पुढच्या वेळेस ते कन्सिडर करू.
तुम्ही प्रतिवादी कुणा कुणाला केलंय यामध्ये सर?
यामध्ये प्रतिवादी मी फक्त असताना स्टेटला केलेला आहे आणि कोर्टाकडे आम्ही न्याय मागण्यासाठी आलेलो.
दादा, कस्टोडियल डेथमध्ये खरंच आता ज्युडिशरीने विचार करणं गरजेचं आहे. बरेच त्रुटी आहेत तपासाबाबतीत त्या सगळ्या गोष्टी.
ते चार वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये आठशे शहात्तर केसेस झालेले आहेत, पण त्याच्यापैकी कन्व्हिक्शन फारच कमी झालेलं आहे. याचं कारण की पुढे काय करायचं हे हेच नाही आहे. तो कायदा आम्ही सेटल करून घेऊ असं आम्हाला वाटतंय.
तुम्ही मुख्यमंत्र्यांना पत्र
तुम्ही प्रतिवादीच या ठिकाणी अ, आरोपी आहे असं कोर्टासमोर म्हटलेलं आहे.
हो, कोर्टासमोर मी पुढच्या वेळेसही मांडणार आहे. किंवा प्रतिवादी म्हणण्यापेक्षा सरकारच आरोपी आहे किंवा सरकारकडून अपेक्षा कोर्टाने धरणं किंवा पिटिशनरने धरणं योग्य नाही. तेव्हा याला असणारे एक मशिनरी असणारे गरजेचं आहे की जे आम्ही पुढच्या वेळेस कोर्टासमोर ती मांडू.
तुम्ही मुख्यमंत्र्याला किंवा राज्य सरकारला पत्र लिहिलं त्या संदर्भात, कस्टडियल डेथ संदर्भात?
बरं, सीआयडी ना
माझी असणारा देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली होती या संदर्भातला, आणि तेव्हाच मी त्यांना म्हणालो होतो की तुम्हाला कायदा जो आहे तो कायदा पूर्ण करावा लागेल आणि तो कारणा कायदा जोपर्यंत तुम्ही पूर्ण करत नाही तोपर्यंत या कस्टोडियल डेथची इन्क्वायरी होणार नाही अशी परिस्थिती आहे.
तुम्ही एक मुद्दा मांडला त्या ठिकाणी, कस्टोडियल डेथचा रिपोर्ट हा चीफ जस्टिसला दिला गेला पाहिजे होता, तो चीफ सेक्रेटरीला दिला गेला.
हो, याचं कारण
ही मोठी चूक आहे सरकार.
सरकारची नाही, मला तर मॅजिस्ट्रेट गाईडलाईन नसल्यामुळे चूक कोणाची हे हे सांगताच येत नाही. त्याच्यामुळे असणारा मॅजिस्ट्रेटने असणारा जे आहे तो रिपोर्ट जो आहे
बरोबर.
तो रिपोर्ट जो आहे तो रिपोर्ट त्यांनी चीफ जस्टिस चीफ सेक्रेटरीकडे पाठवला.
तो चीफ जस्टिसकडे जायला पाहिजे होता.
तो हायकोर्टाच्या चीफ जस्टिसकडे जायला गेला पाहिजे किंवा सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिसकडे गेला पाहिजे, म्हणजे त्याला डायरेक्शन होती.
मग हे डायरेक्शन तुमच्या केसनुसार रेज होतो.
हे आता आमच्या रेस फायनल होईल.
या सगळ्या प्रकरणामध्ये CID CID न मध्यंतरी या प्रकरणामध्ये चौकशी केली होती.
चला, thank you. त्याला आरोपी करणार आहे मी, पुढच्या वेळेस त्याला आरोपी म्हणून आणणार
सीआयडी.
सीआयडी
आहे सीआयडीला.
येस.
चलो, thank you.
काय आपण अ, आपल्या वतीनं प्रकाश आंबेडकर हे स्वतः बाजू मांडतायत, आज पहिली सुनावणी झाली, काय आपली प्रतिक्रिया आहे? समाधानी आहात तुम्ही?
मी साहेबाच्या बोलण्यावर समाधानी आहे, सरकारच्या बोलण्यावर समाधानी नाही मी. आणि कोर्ट जे निर्णय देईल ते त्याच्यावरती मी समाधानी आहे.
पण कोर्टाने तुमची याचिका दाखल करून घेतली, हा चांगला विषय.
साहेबांनी जे निर्णय घेतल्यात, वकील साहेबांनी घेतल्यात, जे साहेबांनी जे घेतल्यात, त्या निर्णयाला मी समाधान आहे. आणि जोपर्यंत माझा ते सरकारने ते आरोपीला मोकळं सोडले, त्या आरोपीला लवकरात लवकर तात्काळ ते धरत नाही, त्यांना अटक करत नाही, मग ह्याच्यामध्ये काही अडचण ते आता काहीतरी अडचण आहे ह्याच्यामध्ये.
आई, तुम्हाला याचिका वाचून दाखवली असेल, तुमचं काय म्हणणं आहे नेमकं कोर्टासमोर? तुम्ही याचिका करता, तुम्हाला सांगता येईल?
माझं म्हणणं आहे, जे आरोपी आहेत, सोमनाथला मारलेले आहेत आरोपी, त्यांच्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, त्यांना कठोरात कठोर शिक्षा द्यावा, त्यांच्यावरती तीनशे दोनचा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि जे कोर्ट निर्णय घेईल तोच खरा आहे. आणि मी कोर्टाच्याच निर्णयावर आणि वकील साहेबाच्या आणि प्रकाश साहेब आंबेडकर साहेबांनी हे जे निर्णय घेतात त्याच्यावरच मी समाधान आहे.
आभार मानतात ते स्वतः उभा राहिले त्याबद्दल.
हो हो, मी आभार आहे मानते साहेबाचे, आंबेडकर साहेबांचे आभारी आहे.
ओके. चालेल.